पालकमंत्र्यांची फार मोठी चूक आहे मॅडम, माफी मागणार नाही, पण पालकमंत्र्यांनी त्यांची ही चूक पदरात घ्यावी. बाबासाहेबांचं नाव आहे जो संविधानाला कारणीभूत आहे, त्याला तुम्ही संपवायला निघाले. मग बाबासाहेबांचं नाव आहे जो संविधानाला कारणीभूत आहे, त्याला तुम्ही संपवायला निघाले. पालकमंत्र्यांची फार मोठी चूक आहे मॅडम, माफी मागणार नाही, पण पालकमंत्र्यांनी त्यांची ही चूक पदरात घ्यावी. मला मीडियाशी घेणं नाही मॅडम, मला सस्पेंड केलं, मी वाळूचे गाड्या उपसील, मी माती काम करीन, पण बाबासाहेबांची ओळख पुसून येणार नाही. मला सस्पेंड करायचं करू शकता मॅडम, बाबासाहेबाला संपवायचं काम करायचं नाही. सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट मध्ये मी नाही मानत, पण लोकशाही मॅडम तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात, पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहे. कोणताही जाती भेद नाही, सगळी समानता त्यांनी दिली आहे. बाबासाहेबांचं नाव आता तरी भाषणात येईल, मग तरी भाषणात येईल. ज्या लोक संविधानाला लोकशाहीला कारणीभूत नाही त्यांची नावं वारंवार घेतली गेली. मग जो संविधानाला कारणीभूत आहे तो प्रजासत्ताक दिनाचा जो मानकरी आहे त्याचं नाव भाषणात का नाही?
कोणाची गाडी आहे?
नाही मॅडम, एकतर मी त्यांना रिक्वेस्ट करायला जाणार होती की झाडं तोडू नका.
माझी गाडी असणार आहे.
मला मीडियाशी घेणं नाही मॅडम, मला सस्पेंड केलं, मी वाळूचे गाड्या उपसील, मी माती काम करीन, पण बाबासाहेबांची ओळख पुसून येणार नाही. मला सस्पेंड करायचं करू शकता मॅडम, बाबासाहेबाला संपवायचं काम करायचं नाही. सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट मध्ये मी नाही मानत, पण लोकशाही मॅडम तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात, पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहे. कोणताही जाती भेद नाही, सगळी समानता त्यांनी दिली आहे. बाबासाहेबांचं नाव आता तरी भाषणात येईल, मग तरी भाषणात येईल. ज्या लोक संविधानाला लोकशाहीला कारणीभूत नाही त्यांची नावं वारंवार घेतली गेली. मग जो संविधानाला कारणीभूत आहे तो प्रजासत्ताक दिनाचा जो मानकरी आहे त्याचं नाव भाषणात का नाही?
कोणाची गाडी आहे? सावर्डेकर सरांची गाडी.
चला मला घेऊन चला, मी येते पोलीस स्टेशनला. चला मी
गाडी गेली आपली गाडी गेली.
बाबासाहेब आंबेडकरांचा जय जयकार व्हायला पाहिजे. प्रजासत्ताक आणि एक नागरिक म्हणून माझी मागणी रस्ता.
आपण शिस्तीत सांगितलं पाहिजे ना, शिस्तीत सांगायला पाहिजे आपण.
मॅडम ऐका ना, ऐका ना मॅडम, शिस्तीतच ते माईक मागत होत्या, ऐका ना, ते माईक मागत होत्या पण त्यांना दिलं नाही गेलं.
मॅडम भेटू देत
प्रोटोकॉल
आम्हाला आमचं म्हणणं मांडायचं होतं मॅम, आम्हाला आमचं म्हणणं मांडायचं होतं.
मॅडम, त्यांना मिनिटा मिनिटाचा फुरसत नसते लगेच. अहो चला ना, मला जेलमध्ये घेऊन चला ना.
आज ऐका ना, आज खाकी वर्दी असेल किंवा आपण इतर एवढी पब्लिक आहे,
ए गाडी आण ना.
आम्ही खाकी वर्दीवर मतदान करू शकतो, मग खाकी वर्दीवर आम्ही मत नाही मांडू शकत.
कोणामुळे आहोत आपण? कोणामुळे आहोत मॅडम? फक्त बाबासाहेबांमुळे ना.
म्हणणं मांडायचं ना,
मांडायचं होतं मॅडम ना, बरोबर की नाही?
येस येस.
म्हणणं मांडायचं होतं ना, पण माईक दिला नाही गेला ना त्यांना, म्हणून त्यांनी असं
कार्यक्रम चालू आहे.
चला ना मॅडम, मी स्वतः येते. त्यांनी सपोर्ट करते, गाडी घेऊन मी येते, मी येते मॅडम. नाराज मी मान्य करते.
कुठे घेऊन चालले? इथं पोलीस स्टेशनला, सरकारवाडा पोलीस स्टेशन.
माझ्या गावामध्ये शहरामध्ये दरवर्षी गाव पंगत सुद्धा देते. गाव पंगत ते कुठे होत नसेल, तुम्ही टीव्हीवर बघताय. दरवर्षी भीम जयंतीमध्ये, आंबेडकर जयंतीमध्ये नाचणारा, ट्रॅक्टर चालवणारा, म्युझिक देणारा एकच मंत्री तुम्हाला दिसेल, एकच, दुसरं कोणी नाही. आहे आंबेडकर सगळे करतात, जे म्हणत असते सगळ्यांना जमेल असं नाहीये, पण ती एकही वर्ष चुकत नाही चाळीस वर्षामध्ये. मी बघा टीव्हीवर सगळे मी आता सोशल मीडियावर मी टाकणार आहे. मी प्रत्येक वर्षी सालाबाद टीव्हीवर आता बातम्या दाखवणार आहे. तेवढं प्रेम आहे. ते प्रेम मुळात असलं पाहिजे. नुसतं दाखवून घोषणा देऊन चालणार नाही, ते मनापासून आहे. मी ज्या संस्कारात वाढलो आणि ज्या ज्या भाजपच्या संस्कारात वाढलो तिथे सर्वात म्हणजे प्रायोरिटी ही आंबेडकर विचारांना, बाबासाहेबांच्या विचारांना. बाबासाहेबांनी मला घटना दिलेली आहे. बाबाच्या बाहेर म्हणून आम्ही या ठिकाणी उभे आहोत. आम्ही नेहमी सांगतो, आम्ही वेगळे विचारते नाही, पण एखाद्या वेळेला दुर्लक्षितपणे काही झालं असेल तर त्याचा असा अर्थ नाहीये की आम्ही त्याच्या मुद्दाम गाडीवर थोडासा अपमान करतोय, असं अजिबात कारण नाही.